भगिनीने अ, बंदुकीच्या गोळ्या घाला म्हणले, पण त्या कुटुंबाच्या प्रमुखाने तशी भूमिका घेतली नाही अशी थेट आरोप.
ठीक आहे, ठीक आहे, ते नेते आहेत, त्यांची विचारधारा, त्यांचे विषय आणि त्यांना आपण सन्मान करतो. मी काही त्यांच्यावर बोलणार नाही, नो प्रॉब्लेम. परंतु एकंदरीत भूमिका लक्षात घेतली पाहिजे की जानेवारीमध्ये पहिल्यांदा ईडीची माझ्यावर रेड पडली. आता महिना हा ऑगस्ट, समजा दोन महिने आम्ही छत्तीस एक महिना झाला जाऊन, तो पण आम्ही कोर्टातच आणि उच्च न्यायालयातूनच आम्ही सातत्याने दिलासा घेतलेला आहे. आमच्यावर कुठची तशी कारवाई झालेली नाही. आणि दुसरं म्हणजे की अनेक लोकांच्यावर ज्या ज्या वेळा कारवाया झाल्या त्यावेळा काही सहानुभूती, काही विषय असतात, तशा पद्धतीचं झालेलं माझ्या बाबतीत काही दिसलं नाही. ठीक आहे, आम्ही आमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू, परंतु हा विषयच नाही. दोन हजार चौदाला ईडी होती काय, मग आम्ही पाठिंबा काय दिला? दोन हजार सतराला ईडी होती काय, नव्हतं. दोन हजार एकोणीसला, दोन हजार बावीस तेवीसला आम्ही सगळ्यांनी सह्या केल्या त्यावेळा, त्यावेळी ईडी नव्हती ना. आणि मग पंचेचाळीस आमदार ज्यावेळी येतात त्यांच्यावर काय सगळ्यांच्या ईडी आहे काय? हा एक सामूहिक निर्णय आहे.
पण या सगळ्या मग अ,
नाही, पक्षाने काय करायचं काय? उद्या तुमच्यापैकी तीन पक्षाच्या तुमच्या कधी रेड झाली तर पक्ष काय करू शकतो? त्याच्यात पक्षाला हस्तक्षेप करता येत नाही. कुणाच्याच बाबतीत हस्तक्षेप केला आहे. अनिल देशमुखांच्या बाबतीत आम्ही हस्तक्षेप केला आहे, ते तुरुंगात गेले. राऊत आमचे मित्र आहेत, सहकारी आहेत, तुमचे साथीदार आहेत, ते तुरुंगात गेले किंवा नवाब मलिक गेले. आणि त्यावर आमच्यातल्या काही लोकांना तुरुंगात जावं लागेल. जे गेले नाहीत ते भाष्य करतात. त्यांची सुटका कशी झाली हे मला माहिती नाही. त्यांनी कुणाशी सुसंवाद साधला हे मला माहिती नाही. पण ज्या अर्थी त्यांचं ॲक्शन झाल्याचं आम्ही वाचलं आणि ॲक्शन झाल्याच्या नंतर पुढची ॲक्शन ही थांबली, याचा अर्थ काहीतरी त्याच्यात सुसंवाद साधलेलं दिसतं.